SP ऑफिसमधील हेड क्लार्कने पोलिसाकडूनच बदलीसाठी 30,000 रुपये घेतले. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून महिला कॉन्स्टेबल या प्रकरणातील सूत्रधार आहे. कोल्हापूर आंतरजिल्हा बदलीसाठी पोलिसांकडून 30 हजारांची खंडणी स्वीकारल्याप्रकरणी पोलीस मुख्यालयातील हेड क्लार्कसह महिला कॉन्स्टेबलवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कसबा बावडा येथील रहिवासी संतोष पानकर याला अटक करण्यात आली, तर महिला कॉन्स्टेबल धनश्री जगताप हिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अंमलदार रितेश डहाळे यांनी 23 जुलैला धनश्री जगताप हिला ऑनलाईन पैसे पाठवल्याचं फिर्यादीत म्हटलंय. यातील फिर्यादी कोल्हापूर जिल्हा पोलीस दलात पोलीस शिपाई म्हणून चंदगड पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. त्यांनी वडिलांच्या आजारपणामुळे आंतरजिल्हा बदली करण्यासाठी अर्ज दिला होता. हा अर्ज हेड क्लार्क पानकर याच्याकडे आला होता. त्याने फिर्यादीला फोन करून आंतरजिल्हा बदलीवर जायचं असेल तर 30,000 रुपये द्यावे लागतील, अन्यथा तुझी बदली होणार नाही अशी भीती घातली. तर बदलीसाठी 30,000 रुपये देण्यास भाग पाडले. रक्कम महिला कॉन्स्टेबल जगताप हिच्याकडून ऑनलाईन स्वीकारल्याची फिर्याद दिल्याने दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today 24.